तालुका जाफराबाद येथे महसूल पंधरवाड्यानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. लोकाभिमुख कामाचा निपटारा करण्यासाठी तहसीलदार डॉक्टर सारिका भगत यांनी शेतकऱ्यांना व महिलांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी प्रमाणपत्राचे वाटप केले, महसूल योजनाची माहिती दिली. या कार्यक्रमास गावातील शेतकरी, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर जाफराबाद येथील दुय्यम निबंधक कार्यालयात देखील महसूल पंधरवा पंधरवाड्यानिमित्त येणाऱ्या विविध पक्षकारांना दुय्यम निबंधक S A Bodgire, S N Wadekar, S A Akkar, M D Udawant हे मार्गदर्शन करीत आहेत. तसेच कार्यालयात भिंतीपत्रके, सजावट, रांगोळी रे- रेखाटून कार्यालयाचे देखील सुशोभीकरण करण्यात आले आहे.